शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षक संघटना समन्वय समिती वतीने जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. शिक्षकांची रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावी, समुपदेशाने शिक्षकाच्या पदोन्नत्या करण्यात याव्या, पात्र शिक्षकांना नियमानुसार वेतनश्रेणी लागू करण्यात यावी, यासह एकूण 13 मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला सर्व शिक्षक संघटनेने पाठिंबा दिला आहे. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिक्षक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष युवराज पोवाडे यांनी दिला आहे. आंदोलनाला संघटनेचे प्रदेश कोषाध्यक्ष GS Mangalnale, जिल्हाध्यक्ष तस्लीम शेख यांच्यासह संघटनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
शिक्षकांना वेतन, शिक्षकांच्या पदोन्नत्या, शिक्षकांची
आमच्या शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आम्ही जिल्हा परिषद प्रशासनाला मार्च महिन्यापासून निवेदनं देत आहोत. मार्च महिन्यात एका शिक्षक संघटनेने सुद्धा आंदोलन केलेलं होतं. मे महिन्यामध्ये सुद्धा आम्ही 5 मे, 19 मेला सुद्धा आम्ही निवेदन देऊन चर्चासुद्धा केलेली आहे. तरी पण आमच्या बहुतांश मागण्या ह्या प्रलंबित आहेत. आमची प्रथम महत्त्वपूर्ण मागणी आहे, शिक्षकातून पदोन्नत्या झाल्या पाहिजेत. विषय शिक्षक, पदोन्नत मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख आणि शिक्षण विस्तार अधिकारी पदे ही शिक्षकातून पदोन्नतीने भरली पाहिजेत. बदल्यांच्या पूर्वी हे जर झालं तर आमचे 250 ते 275 शिक्षक विस्थापित होणार नाहीत, म्हणजेच अतिरिक्त होणार नाहीत आणि बाहेर जिल्ह्यात जाणार नाहीत. अशा आमच्या एकूण 13 मागण्यांचं निवेदन आम्ही त्यांना दिलं होतं आणि त्या मागण्या विहित वेळेत पूर्ण न झाल्यामुळे आज आम्ही इथं जिल्हा परिषदेच्या समोर सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं आम्ही शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीमार्फत हे धरणे आंदोलन करत आहोत. निवड श्रेणी मिळाली पाहिजे, चटोपाध्याय वेतन श्रेणी मिळाली पाहिजे, विशेष शिक्षकातून जे पात्र शिक्षक आहेत त्यांना वेतन श्रेणी मिळाली पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे जे आमचे संवर्ग 1 मधील जे शिक्षक आहेत ते काही 2017पासून जे शिक्षक संवर्ग 1मध्ये प्रमाणपत्रासह शारीरिक पुनर्तपासणी त्यांची झाली पाहिजे, अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत. जे सुलभक आहेत त्यांचं मानधन मिळालं पाहिजे, DDO 1 यांचं प्रशिक्षण झालं पाहिजे, वेतन कसं करावं हे, आणि माध्यमिक शिक्षकांच्या ज्या काही प्रलंबित प्रश्न आहेत, जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते तात्काळ ते सोडवलं पाहिजे. किनवट आणि माहूर तालुका पूर्णतः दुर्गम आणि आदिवासी म्हणून घोषित केला पाहिजे. अशा प्रकारचे आमचे एकूण 13-14 मागण्या आहेत. प्रशासनाने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या मागण्या सोडवल्या नाही तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन.